नमस्कार, मी राहुल अहिरे, Dainik Captureमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहे महाडमध्ये. तर अ, <clears throat> या ज्या तुम्ही बिल्डिंग इमारती बघत आहेत, येथेही पाणी साचलं होतं, पण लोक या सर्व सर्वांना नागरिकांना येथे काही कसलीही मदत अ, भेटली नाही. पण या मदतीसाठी धावून आले आहे मुंबईचे राजे प्रतिष्ठान व अष्टविनायक मित्रमंडळ खारपूर्व तीन बंगला येथून. तर दोन शब्द आपण नागरिकांशी बोलू. येथे येथे जेव्हा पाणी साचलं होतं तेव्हा कोणाची मदत वगैरे तुम्हाला आली का?
मदत आली, आमची पाण्याची वगैरे प- व्यवस्था झाली, परंतु तिकडे दादली पुलाजवळ रस्ता खचल्यामुळे तेवढीशी पुरेशी आम्हाला तेवढी मदत नाही मिळाली.
हो.
आता आमच्याकडे म्हणजे कॅन्डल्स वगैरे त्याची आवश्यक, अजून अद्याप लाईट पण नाही आली आमच्याकडे.
आता जे मुंबईवरून आलेत राजे प्रतिष्ठान व अष्टविनायक मित्रमंडळ तुमच्या भेटीसाठी व सहकार्य करायला तुम्हाला हातभार लावण्यासाठी.
हां. हां. प्रथम अ, त्यांचे मी धन्यवाद मानतो की ते आज इथपर्यंत आले मुंबईवरून, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो.
Dainik Captureमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता महाडच्या करंज करंजवाडी गाव दातिवली दादली येथे आपण आलो आहोत. तर आता सध्याची तुम्ही स्थिती बघू शकता. ही जी आहे ती सावित्री नदी आणि जो पूल खचला होता त्याचे आपण काही दृश्य ब- तुमच्यासमोर दाखवत आहोत. सध्या आपल्या स आपल्यासोबत हे ते आपले रहिवासी ठाकूरजी साहेब हे आहेत. आपण त्यांच्यासोबत दोन शब्द घेऊया.
धन्यवाद. अ, Dainik Captureच्या माध्यमातून आपण इथे आलात त्याबद्दल अ, सर्वप्रथम मी तुम्हाला धन्यवाद देतो. इथली बावीस तारखेची भयानक परिस्थिती होती. हा जो समोरला दिसतोय दादली ब्रिज, हा मुळात अंतुले साहेबांनी त्यांच्या कालखंडात बांधलेला हा ब्रिज आहे. ज्या वेळेला अ, पाणी वाढलं गेलं त्यावेळेला त्या पाण्याचा प्रचंड ओघ होता आणि हे जे ब्रिज आहे त्या ब्रिजवरून पाणी जात होता. झाडं वगैरे, काही कंपन्यांचं सामान वगैरे, लोकांच्या घरातील सामान वगैरे इथून जात असताना प्रत्यक्षात आम्ही इथे उभं होतो आणि ते हृदयद्रावक दृश्य आम्ही पाहत होतो. हा जो रस्ता दिसतोय हा रस्ता पूर्ण खचलेला होता. समोरला असणारा दादली म्हणून गाव आहे, दादली गावाच्या मध्ये प्रवाह गेला आणि दादलीच्या समुद्र कि रस्त्याच्या किनारला जी घरं आहेत त्या घरांमध्ये पाणी घुसला, काही भिंती कोसळल्या, अगदी भयानक अवस्था झाली होती इथे. आणि त्यामध्ये संपूर्ण लोकांचे संसार वगैरे उद्ध्वस्त झाले. खऱ्या अर्थाने ह्या ब्रिजवर जो पाणी होता तो प्रचंड ओघ होता, याला संपूर्ण पाईप वगैरे होते, परंतु ते सगळे उखडले गेले. रस्ता हा संपूर्ण जवळजवळ पाच ते सहा फूट खाली उखडला होता, एवढी भयानक अवस्था इथे झाली होती.
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये ते वाहतुकीची कोंडी निर्माण होते का?
हां, थोडीफार होते, कारण कसं झालं, रस्त्यामध्ये प्रचंड असे खड्डे वगैरे पडलेत, परंतु जी नगरपालिका, महानगरपालिका ज्या ज्यांनी सेवाभावी ज्या संस्था किंवा संघटना आहेत आणि अशांनी जी मदत केली त्याच्यामुळे थोडाफार प्रमाणात इथे बऱ्यापैकी आता व्यवस्था सुरू आहे. अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थाने ह्या ज्या ब्रिजला जे खड्डे वगैरे क- पडले होते ते खड्डे प्रचंड होते, आज थोड्याफार प्रमाणात ते कमी झालेत असं आपल्याला पाहायला मिळतं.
आम्ही अ, निर्मलनगर खारपूर्व तीनमंगल येथून अ, आलो आहेत. आता सध्या आम्ही महाड येथे श- शिरगाव येथे अरविंदनगर येथे पोहोचलो आहोत. तर येथे एक असं मुंबईहून एक मंडळ आलं आहे, त्यांचं रा राजे प्रतिष्ठान अष्टविनायक मित्र मंडळ. त्यांनी या शिरगावमध्ये भेट दिली असून ते धान्याच्या स्वरूपात त्यांना भेट देत असे. तरी आपण एक विचारू बोलू. तुम्हाला कसं वाटतं की इकडे मुंबईवरून आल्यावरती?
नाही, आपली मदत हीच आम्हाला एक अ, फार मोठा दिलासा आहे. ऐकलं का? आपली मदत हीच फार मोठा दिलासा आहे. आम्ही पूरग्रस्त माणसं, सगळं आमचं जीवन विस्कळीत झालं होतं आणि अशा परिस्थितीत तुमच्या लोकांचा आधार म्हणजे आम्हाला एक फार मोठ्या मदतीची हे वाटते आणि त्याच्यातून आज आम्ही आमचं जीवन उभारत आहोत. अशा पद्धतीने सगळं तुमच्यासारख्या सेवाभावी मंडळांकडून आम्हाला जी मदत मिळते ते फार मोठं म्हणजे एक तुमचं हे म्हणा, कर्तव्य म्हणा किंवा एक पूरग्रस्तासाठी मदत म्हणा, पण त्यातून आम्हाला एक जी जीवन जगण्याची उभारणी, आमचा संसार आणि आमचे घरदारं पूर्णपणे पाण्याखाली बुडून गेलेली होती. आमच्या अंगावर राहा घालायला कपडा देखील नाही आणि झोपायला ते चादर देखील राहिली नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही इथे या ठिकाणी जगत होतो आणि तुमच्यासारख्या सेवाभावी मंडळांकडून आम्हाला जी मदत मिळते त्यातून आम्ही पुढे पुढे उभारण्याचा प्रयत्न करत आहोत.